रोजच्या नागरी समस्यांसाठी ही निवडणूक महत्त्वाची. नागरिकांचे म्हणणे ऐकून घेणाऱ्या उमेदवारांना निवडा – सचिन भोर. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे दोन दिवस शिल्लक राहिले असून प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. सर्वच राजकीय पक्षांनी आपली ताकद पणाला लावत प्रचारात आघाडी घेण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून घरोघरी गल्लोगल्ली जोरदार प्रचार सुरू आहे. दिनांक बारा जानेवारी रोजी प्रभागातील पाटील पार्क म्हाडा कॉलनी येथे चौकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या चौकसभेत बोलताना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार सचिन भोर यांनी नागरिकांना संबोधित करताना सांगितले की, रोजच्या दैनंदिन नागरी समस्या जसे की रस्ते, वीज, पाणी, आरोग्य व शिक्षण या मूलभूत गरजा आहेत. या समस्या सोडविण्यासाठी नागरिकांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेणाऱ्या आणि प्रत्यक्ष काम करणाऱ्या उमेदवारांची निवड होणे अत्यंत गरजेचे आहे. ते पुढे म्हणाले की, कम्युनिस्ट पक्षाने दिलेले उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले असून नागरिकांच्या प्रश्नांसाठी चोवीस तास उपलब्ध राहतील. लोकप्रतिनिधी हा जनतेचा सेवक असतो, ही भूमिका डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही काम करू, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. या चौकसभेला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली. नागरिकांनी स्थानिक समस्या मांडत सकारात्मक प्रतिसाद दिला. निवडणूक जवळ येत असताना या सभेमुळे प्रचाराला चांगलीच गती मिळाल्याचे चित्र दिसून आले.
कैलासने ओपन स्पेसचा विषय सांगितलं, ड्रेनेजचा मग मेन लाईनचा विषय कैलासने सांगितलं, रस्त्याचा प्रश्न सांगितला. तर ह्या ज्या आपल्या रोजच्या समस्या आहेत, आपल्याला काय लागतं? रस्ता, लाईट, पाणी, शिक्षण आणि आरोग्य हे आपल्या रोजच्या समस्या आहेत आणि म्हणून ही निवडणूक आपल्यासाठी महत्त्वाची आहे. याचा अनुभव तुम्हाला गेल्या नऊ वर्षामध्ये या परिसरामध्ये सर्वांना आलेला आहे की आपण जर चुकीची व्यक्ती निवडून दिली तर त्याचा वाईट अनुभव आपल्याला येतो, आपले कामं होत नाही, आपल्याला रहिवासी दाखल्यासारखा छोटा प्रश्न हा सुद्धा सोडवला जात नाही. आणि म्हणून मग आपल्याला काय करायचं की एक भूमिका घ्यायची आहे, कारण पंधरा तारखेला मतदान आहे, आजची बारा तारीख आहे, आपल्याकडे विचार करायला तीन दिवस आहे आणि तुम्हाला एक भूमिका, राजकीय भूमिका घ्यायची आहे आणि ती कशी घ्यावी याची विनंती करायला आम्ही आलेलो आहे. याचा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल आणि तसा पॅनल भेटल्यानंतर मग तो पॅनल ऐकून घेतल्यानंतर तुमचं काम करेल का, या दोन्ही प्रश्नांचं उत्तर ज्यावेळेस येईल तर निश्चितच मी खात्रीने सांगतो, तानाजी आप्पा जायभावे, सचिन भोर, ज्योती घाटोळ आणि स्वप्ना माळी हे चार नावं तुमच्या मनामध्ये आल्याशिवाय राहणार नाही की लोक आमचं ऐकतील पण आमचे प्रश्नही सोडवतील.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.